पण वारकरी संप्रदायामध्ये असं कुठंच लिहून ठेवलेलं आहे, कुठंच नाही म्हणजे नाही की कीर्तनकाराच्या पाया पडलं पाहिजे. एकमेका लोटांगणे जाते पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, एकमेकांच्या पाया पडा हा संप्रदायाचा नियम आहे. आणि जर वक्ता हा ब्राह्मण स्वरूपाचा असेल, ब्राह्मण असेल तर त्याच्या पाया कोणी पडावं हा त्याच्यामध्ये नारदाची गादी असली तरीही पवित्र म्हणून. पण मी तुमच्या एवढ्यांच्या पाया पडू शकणार नाही. मी जर तुमच्या पाया नाही पडलं तर मी माऊलींना शब्द दिलाय की मी एक वेळेस जेवण घेणार नाही. कारण माऊलीने 13व्या अध्यायामध्ये सांगितलं, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, मी अमुकायशी नोहावी शेची लोका. पूज्यता आपले आदर सत्कार भक्तानं कधीही कुणाकडून करून घेऊ नये. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, मी अमुकायशी नोहावी शेची लोका. तेच सत्काराची के गोठी, आदरेशी दिल भेटी, मरणेशी साठी नमस्कारता. आदर नको, सत्कार नको, हा तर विशेष नाही आदर सत्काराचा. आणि जर कोणी पाया पडलं मरणेशी साठी नमस्कार, त्याला मरण यातना झाल्या पाहिजे. आणि मी ज्ञानोबारायांचा भक्त आहे म्हणून माऊलीचे शब्द ऐकणं माझं काम आहे. मग कीर्तन चालू असताना ते संपल्यानंतर कोणी पाया पडू नका. दुसरा मग इथं आल्यानंतर थोडीशी नाराजी नानांच्या मुखातून मला ऐकायला मिळाली की त्यांचं म्हणणं होतं की ज्यांचं सणा गेल्यानंतर कुणाच्याही घरचं अन्न खायचं नाही म्हणजे नाही, पाणी सुद्धा प्यायचं नाही. तुकोबारायांचं प्रमाण आहे, तर मी त्यांच्या नावावर जर कीर्तन करतो तर मला ऐकलं पाहिजे. पण तुकोबाराय असं म्हणाले, पाहे पाहे प्रसादाची वाट द्यावे धोन या ताट, प्रसाद खाऊ म्हणाले. मग प्रसाद कधी असतो, कीर्तनाच्या अगोदर का नंतर? तुम्हाला छोटासा प्रश्न विचारतो, तुमच्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा करता, अगोदर जेवता का नंतर जेवता? नंतर जेवता, पक्क. श्राद्धाची पूजा करता, अगोदर जेवता का नंतर जेवता? मग कीर्तनात का बरं अगोदर जेवू घालता? ते अन्न आहे, प्रसाद खाऊ म्हणाले. आता प्रसादाची व्याख्या सांगतो तुम्हाला, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये 18व्या अध्यायात सांगितली. मग अभिन्नाया सेवा चित्त मियाची भरेल जे धवा, माझा प्रसाद जाणते धवा संपूर्ण झाला. माझं भजन पूजन कीर्तन केल्यानंतर जे खायला दिलं जातं त्याचं नाव प्रसाद आहे आणि तो खाऊ. शेवू ब्रह्मरस आवडीने सगळं झाल्यानंतर, लक्षात आलं का? म्हणून मी आलो नाही, त्याचा गैरसमज वाटून घेऊ नका. आणि याच्या पुढे जर तुम्हाला बोलायचं असेल ना, तुम्ही 10च लोक जेवू घालायचं मंडपामध्ये, मी ढेकरेजेपर्यंत जेवून जातो, पण त्याच्या अगोदर तुम्ही सोनं दिलं तर मी खाणार नाही. नाही म्हणजे नाही. माझ्या एकट्यानं खाल्यानं काही फरक पडत नाही, पण माझी अपेक्षा अशी असते, एवढा मोठा समूह आपण जमा होतो, हे खूप गोष्टी करू शकतो. 7 दिवस स्वयंपाक न करायला काय झालं, एक आचारी लावायचा, सगळ्यांनी सामान घेऊन द्यायचं, घरात जेवायचं, इथे येऊन जेवायचं. बायकांना तुम्ही विचारू नका, महिलांना तुमच्या, की त्यांना साडी 500 रुपयाची साडी दिल्यानंतर आनंद आहे का 7 दिवस स्वयंपाकातून सुट्टी दिल्यानंतर आहे? दुसऱ्याच वाक्याला हसले सगळे तुम्ही. हा आनंदोत्सव आहे. 7-8 दिवस सुट्टी देऊ शकतो ना आपण. बघा, मग 7 वाजता लोक येत नाहीत. अहो, स्वयंपाक पाणी घरी करावं लागतं म्हणून येत नाहीत बायका पोरं. आणि जर तुम्ही जेवण तिथं ठेवलं तर सगळे तिथून बसतील ना. समजा त्यांचा नवरा आणि मुलगा कीर्तनाला जर नाही आले तर ती बाई 100% सांगतो घरात स्वयंपाक करते. काय म्हणते, कीर्तनाला येऊ नका पण जेवायला तरी या 9 वाजता.
आम्ही असंच पाहिलं ना अनुभव आपल्याकडला, बरोबर आहे का त्रिभुवन माऊली? आमचा मंडप भरून जातो. पुरे हजार होते, आता 3-4 हजार लोक बसतात. 7 ते 9 कीर्तन, त्याच्यानंतर सगळ्याला जेवण, 10 वाजता जिकडे तिकडे मोकळे. आन आहे, ऊन आहे, दोन म्हातारे कोतारे इथून बसतात भजन मला रात्री आहे भोंगे लावून देतात, वरचे लोक किरकिरी करतात. नाही करायला पाहिजे तसे येडेचाळी करूच नका. मी तुम्हाला सत्य सांगतो. लोकांच्या झोपा मोडायचे नाहीत आपल्याला, आपण भक्ती करायचे, भजन करायचे, प्रामाणिकपणे करा. काय करायचे वरचे भोंगे लावून पहाटे 4चा हे लावून देतात जोरजोरात, लोक किरकिरी करतात, तक्रारी करतात. काय करायचे आपल्याला ऐकू तर भगवंताचे कान लई सूक्ष्म येतं, त्याला भोंग्यातलाच आवाज जातो, अशातला भाग नाही. लोकांच्या झोपा म्हणून अजिबात करायचं नाही. नाही, सत्य सांगतो, तुम्ही त्या मार्गावर गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. लोखंडाने लोखंड कापावं लागतो, मला हे बोलावं भाग पडतं, मला बोलायला भाग पडतं. आणि मी तुमचं कौतुक करण्यासाठी आलोच नाही की संयोजकाने असं केलं आणि मंडप टाकला आणि फलाने केलं. अरे ते कोणी करावं कौतुक? ज्याला पैसे घ्यायचे, पाकट घ्यायचे, मला काही त्याचा संबंधच नाही त्या पैशाचा. कारण तुकोबारायांनी सांगितलं, वर्णाविती थोरी एका विठ्ठलाची मानवाची कीर्ती सांगू नये. हे पॉम्पलेट दिलं मी, पाप बाजूला टाकून दिलं, घेतलं नाही हातात. का ते वाचायचं, यांचा संयोजक कोणाचे, यांची पंगत, यांचा चहा म्हणायचा, त्यासाठी आलोय का मी इथे? वर्णाविती थोरी एका विठ्ठलाची मानवाची कीर्ती सांगू नये. कीर्तनकाराने कोण्याच माणसाचं नाव घ्यायचं गरज नाही, संयोजक नाही, फंयोजक नाही, तुमचं तुम्ही बघत बसा. लक्षात आलं का? म्हणून गैरसमज वाटत देऊ नका, जे सत्य आहे ते सत्य आहे. ज्ञानराज माझे योग्यांचे माऊली गायनाच्या नेहमीप्रमाणे प्रार्थना, कमीत कमी प्रमाण दिलेले प्रमाण सरळ, कारण 6 चरण सोडायचे आहेत. कंठाळीमध्ये रेकॉर्डिंग करू लागलेत, कारण चुकलं तर मला विचारते ते पुन्हा परत. ज्ञानराज माझी योग्यांचे माऊली जेने निगमवल्ली प्रगट केली. नामदेव महाराज वयानं मोठे आहेत बरं का ज्ञानोबारायापेक्षा, ज्ञानोबारायापेक्षा वयानं मोठे आहेत आणि अधिकार सुद्धा नामदेव महाराजांचा खूप मोठा आहे. नाम्या सवे जीवी नभे संकोचित ज्ञानियाची भिंतांगे ओढी. नामदेव महाराजांसोबत साक्षात पांडुरंग जेवायचे तरी ते काय म्हणतात? ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. ज्ञानोबाराय कोण आहेत परिचय देऊ लागले त्यांना. कारण पांडुरंगाने एकदा नामदेव महाराजांना विचारलंच होतं, अरे माझा ज्ञाना तुला कसा वाटला, भारत भ्रमण करून आला, काय वाटतं माझा ज्ञानोबा? काय सुंदर वाक्य बोलत, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वैदवंशामुखी चालवी बोलविले, कोठवरी वानू याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृत्तिकेची. काय शब्द आहेत नामदेव महाराजांच्या ज्ञानोबारायांच्या बाबतीमध्ये की काय सांगू नये ज्ञानोबाराय कोण आहेत ते. आता ह्या अभंगात पण तसाच विषय आलाय. ज्ञानराज माझे योग्यांची माऊली. ज्ञानराज शब्द वापरला, ज्ञानराज. माता भगिनी भरपूर आहेत, तुमच्या लेकराला तुम्ही लाडात काय म्हणता? राजा म्हणता का महाराजा म्हणता? हं? का ज्ञानराजा म्हणता? माझा राजा, माझा ज्ञानराजा नाही म्हणू शकत आपण, कारण ज्ञानाचा राजा व्हायला फार ताकद लागते. आम्ही राजा म्हणतो फक्त, ज्ञानराजा नाही म्हणत आमच्या लेकराला. माझा ज्ञानराजा म्हणत नाही आपण, माझा राजा म्हणतो. ज्ञानोबा नामदेव महाराज काय म्हणतात? ज्ञानराजा म्हणतात, ज्ञानाचा राजा. ज्ञानाचा राजा गणेश परमात्मा, सरस्वती, शारदा माता, आणि ह्या सगळ्यांचा राजा येतो 14 गुणाचा. कारण का महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. सांगा का हो देव न होते निर्जीव चालविल्या भिंती. सांगा देव नाहीत का? लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. पांडुरंगाचा अवतार गोकुळीवनी पंढरपुरी येता झाला. गोकुळाहून पंढरपूरला आला आणि असा उभा राहिला आणि त्याच्या लक्षात आपलं गणित बिघडलं.
काय बिघडलं गणित? विष्णू अवतारामध्ये सुदर्शन फिदर्शन घेऊन उभे राहिलो, लोकांना काही सांगितलंच नाही, गणित बिघडलं. कृष्ण रामाचा अवतार घेतला, अरे आपण फक्त रावणाला मारलं, लोकांना काही ज्ञानच दिलं नाही, तिथे गणित बिघडल्याचं लक्षात आलं. कृष्णाचा अवतार घेतला, बिघडलेलं गणित सुधारण्यासाठी गीता सांगितली संस्कृत भाषेत, तिथे गणित बिघडल्याचं त्यांच्या लक्षात आलं. अरे म्हणजे लोकांना संस्कृतच कळेना. मग विठ्ठलाचा अवतार घेतला आणि बौद्ध अवतार घेतला, कुणालाच बोलेना. आता तर गणित लईच बिघडलं हे लक्षात आलं विष्णूच्या. आणि मग काय केलं? अर्जुना संकट पडता जडभारी, कथा सांगे हरी कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. अर्जुनाला ज्या गीतेच्या माध्यमातून कथा सांगितली हरीने, त्यांनीच अवतार अलंकापुरीमध्ये आळंदीमध्ये ज्ञानाबाई म्हणजे ज्ञानेश्वरी तारण करण्यासाठी अवतार घेतला. हरिपाठ केला, ज्ञानेश्वरी सांगितली, गीतेचं स्पष्टीकरण केलं, अमृतानुभव सांगितलं, चांगदेव पासष्टी केली, अभंग घेतले, सुंदर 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 सांगितलं आपल्याला. म्हणून ज्ञानराज. ज्ञानराज का? बाकी देवाला राजा म्हटलं नाही नामदेव महाराजांनी. ज्ञानोबाला का म्हटलं? कारण ज्ञान इथून सुरुवात झालं. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानोबाराच्या अगोदर काही संत नाही झाले का? भरपूर झाले ना, पण लिहूनच ठेवलं नाही ना. आम्हाला काय माहिती कोण झाले? ज्ञानोबारायांनी जर लिहिलं नसतं तर ज्ञानोबाराय सुद्धा आम्हाला कळले नसते. लक्षात आलं का? लिहून ठेवलं म्हणून कळलं. ज्ञानोबारायांनी लिहिलं म्हणून तिथून परंपरा सुरुवात झाली. म्हणून संत म्हणतात ज्ञानदेवे रचला पाया उभारले देवालया. पायात संप्रदायाचा तिथून रचला. म्हणून नामदेव महाराज काय म्हणाले? ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. ज्ञानराज. आता समजा आपल्या लेकराला जर कोणी असं म्हटलं, तुमचं लेकरू फार छान आहे हो, फार गोड आहे बरं का, असं बोलायला फार छान आहे, स्वभाव फार छान आहे, आपल्याला तेवढ्या पुरतं बरं वाटतं. पण तेच यांनी म्हटलं, यांनी म्हटलं, त्यांनी म्हटलं, यांनी म्हटलं, चार पाच लोकांनी म्हटलं, मग काय वाटतं? शिक्काच मारतो आपण, पक्का आहे. खरे की नाही सांगा? साहेब ऑफिसमध्ये तो फार काम चुकर आहे बरं का, एकाने म्हटलं, आमचा विश्वास आम्हाला विश्वास बसत नाही, हे पण म्हणतात ते पण म्हणतात, चार पाच लोकांनी पंचामुखी परमेश्वर. पंचनामा झाला की त्याला चॅलेंजच नसतं, कुठेही जा तुम्ही, म्हणजे पक्क होतं ते, बरोबर आहे का? पंचामुखी एकट्या नामदेव महाराजांनी म्हणून चालणार नाही. अजून कोणी कोणी म्हणलं ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानराज, कारण त्या ताकदीच्या माणसांनी म्हणलं पाहिजे, तुम्ही आम्ही म्हणून चालत नाही. जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात? ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा म्हणजेच कोण? ज्ञानराज. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे. ज्ञानोबारायाला ज्ञानियांचा राजा म्हणाले जगद्गुरु तुकोबाराय. नामदेव महाराज ज्ञानराजा म्हणाले. मग जनाबाई छोटीशी आहे पण 14 भुवनाच्या मालकाला चोर म्हणते. धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. ती काय म्हणते? एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, ज्ञानराज माझा गोपाळांशी लाह्या, ज्ञानराज माझा गोपाळ. आता ही स्त्री आहे बरं का, स्त्री असून काय म्हणते? ज्ञानराज माझा. नामदेव महाराज पुरुष आहेत आणि काय म्हणतात? ज्ञानराज माझी.
म्हणजे पुरुष असून स्त्री म्हणतात आणि स्त्री असून पुरुष म्हणते. म्हणजे ज्ञानोबाराला स्त्री पण चालतं, पुरुष पण चालतं. का ज्ञानोबाराय कशा आहेत? त्या साखरेच्या खड्यासारखे आहेत. कुणी कुणी खा गोडच, आतून खा, फोडून खा, खालून चाट, वरून चाट, कुणी कोण गोड म्हणजे गोडच, साखर सर्वांगी गोड. तसंच ज्ञानोबारायांच्या ज्ञानाचा राजा आहेत ते. सेना महाराज ज्यांच्या वतीनं साक्षात भगवंतांनी राजाची दाढी केली, मालिश केलं, ते काय म्हणतात? ज्ञानराजे केला उपकार, मार्ग हा निर्धार दाखविला. ज्ञानराजे केला उपकार. ज्ञानेश्वरांनी उपकार केला, ज्ञानराजांनी उपकार केला. नाथ महाराज काय म्हणतात? नमो ज्ञानराजा नमो ज्ञानराजा, निवृत्ती सहजा श्री गुरुराया, नमो ज्ञानराजा नमो ज्ञानराजा. तुम्ही आम्ही म्हणून त्या मूर्तीवर तसं प्रकट झालंय. साक्षात 14 गुणाच्या मालकाने पाणी भरलं. ते काय म्हणतात? ज्ञानाबाई माझी अनाथाची मा, वेदशास्त्रे देती ग्वाही, म्हणती ज्ञानाबाई आई. हे ज्ञानोबारायांची ताकद आहे. ज्ञानराज माझी, माझी म्हटलं आम्हालाही माझी म्हणता आलं पाहिजे, पण नाशवंत गोष्टीला माझी न म्हणता शाश्वत गोष्टीला म्हणता आलं पाहिजे. का रे नाशवंतासाठी देवासवे अटी पाडितोसी. म्हणजे नाशवंत गोष्टी मागायच्या नाहीत. मला लाटरी लागू देन, घर मिळू देन, फलाने मिळू देन, पोराचं लग्न होऊ देन, पोरा नातवंड होऊ देन, बिस्तान होऊ दे, ह्या नाशवंत गोष्टी मागायच्या नाहीत. अरे हाय चलत राहणार आहे. आजची परिस्थिती उद्या राहत नसते, बदलत राहते, चलत राहते. त्याच्यात त्याला मागायचं नाही त्याला. आणि जर हे जर सत्य असतं नसतं तर तुकोबाराय असं म्हणाले नसते ना, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग दे. आम्हाला धन नको, संपत्ती नको, सोनं नको, तुझं मुक्ती नको ना अजून काही नको, आम्हाला फक्त चांगल्यांचा सहवास दे. काय मागितलं पाहिजे भगवंताला? सद्बुद्धी मागितले पाहिजे. माझ्याकडनं चांगलं करून घे, हे जे मला अवयव दिलेत, देह दिलाय, इंद्रिय दिलेत, ह्याच्याकडून कुठलाही दुरुपयोग होणार नाही, एवढी माझ्यावर कृपा कर. पुरे झालं, झालं जीवनाचं कल्याण. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळ. हे वैभव आहे माणसाला मिळालं, हात पाय कान नाक डोळे. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. ही साधनं आहेत. हात पाय कशासाठी? सच्चिदानंद पदवी घेण्यात, कोपरे काढण्यासाठी नाही. पुढे जा जागा नाही, पुढे जा जागा नाही. अरे बसू दे, काय सांगावं, हे वैभव आहे तुझं. काढता का नाही हात पुण्याला? कुणाला बसून घ्यायचं? चुलतीला, मामीला, काकीला, वहिनीला, ताईला. आणि तुम्हाला मागे बोललो मी, खोड्या कोण करतं तुमच्या? त्याच करतात, तर त्यांनाच बाजूला बसून घेता. हे वैभव चुकतो आपण कुठेतरी, म्हणजे आम्हाला कळलंच नाही अध्यात्म. लक्षात आलं का? असो ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. माझी काय शब्द आला त्याचे एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. 3 वर्षाखाली दिंडीमध्ये आम्ही 18 वर्षापासून पायवारीत जातो. 3 वर्षाखाली फलटणला पाऊस सुरू झाला आणि एका पेट्रोल पंपाच्या खाली जाऊन आम्ही त्या छताखाली पारायण करायला बसलो. माझी ज्ञानेश्वरी पेट्रोल पंपाच्या त्या ऑफिसमध्ये ठेवली होती बॅग. त्या लोकांनी काय केलं, टेम्पोतली ज्ञानेश्वरी काढली आणि मला आणून दिली, घ्या मला सुरू करा वाचायला. मी म्हणलं नाही, मला माझी ज्ञानेश्वरी पाहिजे. अहो ही ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायाची, ती ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायाचीच ज्ञानेश्वरी ना, तिथे तेवढ्याच वय, इथे तेवढ्याच वय, काय फरक पडणार आहे वाचा ना. म्हणलं नाही, मला माझी पाहिजे, कारण मला त्या ज्ञानेश्वरीची सवय लागली होती. सवय लागावी बरं का. आपल्याच हाताने भगवंताची मूर्ती धुण्याची सवय लागावं. त्या मूर्तीला पण सवय लागते. तुमचा हात लागला नाही की अवघड जातं. अंध माणसाला 100% तुम्ही स्पर्श करा, केल्याबरोबर म्हणतो ह्या फलाण्याचा हात आहे, बिस्ताण्याचा हात आहे. बरोबर आहे का नाही? आपल्याला आपल्या लेकराचा स्पर्श कळतो की नाही सांगा? दुसऱ्या लेकराचा स्पर्श कळतो, रांगातून नुसतं पाठीकोण हातला तर आईला कळतं की माझ्या लेकराचा स्पर्श आहे. हा माझी जशा आता एवढं एकरूपता त्याच्याशिवाय तर जीवनात आनंद आहे. तुमच्या लेकरांना त्याचं पुस्तक म्हणजे त्याचंच पुस्तक घरी पुस्तकं ठेवतं नाही, मैत्रिणीकडे गाईड आहे तिच्याकडे अभ्यासाला चालेल, मित्राकडे गाईड आहे त्याच्याकडे अभ्यासाला चालेल, होत नाही पास, चांगले मार्क मिळत नाही. अरे तुझ्या आहे ना तुझ्याजवळचं, तू कर ना तुझ्याजवळचं, 100% वाच ना त्यातलं पहिल्या पानापासून शेवटच्या पाना. माझं म्हणणं म्हणत नाही, नाही माझं त्याला दिलं त्याच्याकडे नवीन आहे. अरे तू शोधत फिरतोयस, तुला नाही आनंद मिळणार. लक्षात आलं का? हक्कानं माझं म्हणतात, माझी ज्ञानराज माझी. मी काय म्हणलं, मला माझी ज्ञानेश्वरी पाहिजे. मग ते म्हणे सर ठीक आहे, ह्या ज्ञानेश्वरीमध्ये त्या ज्ञानेश्वरीमध्ये का फरक आहे? मी म्हणलं यातल्या प्रत्येक अक्षरावर हजार वेळा माझे डोळे फिरलेले आहेत आणि ते अक्षरं माझ्याशी एकरूप झाले. पाठ करिता व्याजे पांडित्य येती वेशजे ते अमृता ते नेने फावलिया. बघून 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 मी त्याच्यासारखं झालो. देव पाहवया गेलो देवची होऊन ठेलो. बघता बघता ज्ञानेश्वरी स्वरूप झालो मी देव बघता बघता. राम म्हणता रामचे होईजे पदी बैसुने पदवी घे जायसे सुखवचने आहे विश्वास अनुभव पाय. राम म्हणता म्हणता राम होतो एखाद्या गोष्टीकडे बघता बघता. का बरं माझं काम म्हणता आलं पाहिजे? कारण त्याच्याशी एकरूप होण्याचे शब्द इथे माझी ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, म्हणून मी माझी ज्ञानेश्वरी मागितले. अगदी त्याप्रमाणे आपल्याला माझी आई, माझा बाप, माझं घर हे सकारात्मकतेनं म्हणता आलं पाहिजे. माझं लेकरू मला घडवायचं, मला निर्माण करायचं, माझा सखा, माझा देव, माझं मंदिर, माझी गल्ली, हे म्हणता आलं पाहिजे आपल्याला. लक्षात आलं का? ज्ञानराज माझी. आता दुसरं उदाहरण सांगतो माझीचं, म्हणजे आणखी तुम्हाला आता आपण एक भजन करूया आपण विठ्ठलाला. संसारातल्या माणसाला थोडासा बदल करून सांगतो तुम्हाला. ज्ञानेश्वरी म्हणजे आपला संसार, गीता म्हणजे आपला संसार, त्याला सुद्धा चांगलं.